आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. दोन महत्त्वपूर्ण अपडेट पाहत आहोत. शासनाने माहिती देण्यास नाकार, शालार्थ प्रणालीतील नियमबाह्य वेतन प्रकरणावर चौकशी सुरू, परिपत्रक निर्गमित. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, मोदी सरकारनं ह्या प्रस्तावाला दिली मंजुरी. जाणून घ्या सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने शालार्थ प्रणालीत अपात्र शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नावे नियमबाह्यरित्या समाविष्ट करून वेतन अदा केल्याबाबतच्या तक्रारी संदर्भातील माहिती माहितीचा अधिकार अधिनियम 2005 अंतर्गत देण्यास नाकार दिला आहे. धुळे येथील राहुल चंद्रकांत मारुती यांनी 12 ऑगस्ट 2025 रोजी शासनाकडे माहिती अधिकाराखाली अर्ज दाखल केला होता. या अर्जात 7 ऑगस्ट 2025 रोजी शासन निर्णयासंबंधी तयार करण्यात आलेल्या कार्यालयीन टिपण्या, तक्रारीच्या प्रती तसेच संबंधित पत्रव्यवहाराची सत्यप्रती मागितली होती. या अर्जावर विभागाने दिलेल्या उत्तरात म्हटले आहे की संबंधित प्रकरणावर सध्या शासन स्तरावर विशेष चौकशी पथक स्थापन करून चौकशी सुरू आहे. त्यामुळे सद्यस्थितीत मागितलेली माहिती देणे शक्य नसल्याचे शासनाने स्पष्ट केले आहे. शिक्षण विभागातील कक्ष अधिकारी तथा जनमाहिती अधिकारी निशा महाजन यांनी जारी केलेल्या पत्रात म्हटले आहे की माहितीचा अधिकार अधिनियम 2005मधील कलम 8(1)(e) व कलम 8(1)(g) नुसार मंत्रिमंडळातील चर्चा, अधिकारी स्तरावरील विचारविमर्श तसेच चौकशी अंतर्गत असलेली कागदपत्रे उघड करण्यास बंदी आहे. म्हणून संबंधित माहिती सध्या गोपनीय ठेवण्यात आली आहे. तसेच शासनाने नमूद केले आहे की जर अर्जदारास या उत्तराने समाधान झाले नसेल तर तो प्रथम अपील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचे उपसचिव प्रशासन यांच्याकडे हे पत्र मिळाल्यापासून 30 दिवसाच्या आत दाखल करू शकतो. या प्रकरणामुळे शालेय शिक्षण विभागातील शालार्थ प्रणालीतील कारभारावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून शासनाचे विशेष चौकशी पथकाच्या अहवालाकडे शिक्षक वर्ग व संबंधित कर्मचारी वर्गाचे लक्ष लागले आहे. अहवाल शासन पत्र 2025 113 3 दिन 10 सप्टेंबर 2025चं महत्त्वपूर्ण परिपत्रक आपण पाहूया. माहिती अधिकार के बारे में 15/10/2025 का ये महत्वपूर्ण परिपत्रक. ये परिपत्रक के बारे में हमने मालूमात देखे हैं. जो अपात्र शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी है, उनकी शालार्थ प्रणाली में जो भी नाम दावे समाविष्ट किए हुए हैं, उनके बारे में मालूमात देने के लिए माहिती अधिकार में अर्ज किया था. अभी फ़िलहाल माहिती दे नहीं सकते, ऐसा एक निशा महाजन के सक्सेस निकाला हुआ महत्वपूर्ण परिपत्रक है. ये परिपत्रक Akil Tamboli sir classes के डिस्क्रिप्शन बॉक्स में लिंक, वहाँ से डाउनलोड कर सकते हैं. दुसरी अपडेट पाहूया. कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, मोदी सरकारने ह्या प्रस्तावाला दिली मंजुरी. जाणून घ्या सविस्तर. 26 ऑक्टोबर 2025.
केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आणि बहुप्रतीक्षित मागणी पूर्ण झाली आहे. सरकारने राष्ट्रीय पेन्शन प्रणाली NPS आणि एकात्मिक पेन्शन योजना UPS अंतर्गत केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांसाठी life cycle and balanced life cycle या दोन नवीन गुंतवणूक पर्यायाचा मंजुरी दिली आहे. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. अर्थ मंत्रालयाने स्पष्ट केले आहे की पर्याय सेवानिवृत्ती प्रयोजन प्रक्रियेतील लवचिकता वाढवण्यासाठी आणि कर्मचाऱ्याला त्यांच्या वैयक्तिक पसंतीनुसार त्यांच्या सेवानिवृत्ती निधीचे व्यवस्थापन करण्याची परवानगी देण्यासाठी तयार करण्यात आले आहे. सरकारी कर्मचाऱ्यांची मागणी केली होती की त्यांनाही गैरसरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे या पेन्शन योजनेमध्ये अधिक गुंतवणूक पर्याय उपलब्ध करून दिले जावेत. काय आहेत दोन पर्याय? NPS आणि UPS अंतर्गत केंद्र सरकारचे कर्मचारी आता अनेक गुंतवणूक पर्यायामध्ये निवड करू शकतात. यामध्ये एक डिफॉल्ट पर्याय आहे, जो पेन्शन निधी नियामक आणि विकास प्राधिकरणाद्वारे PFRDA वेळोवेळी परिभाषित केलेला गुंतवणुकीचा डिफॉल्ट पॅटर्न असतो. दुसरा पर्याय स्कीम जी आहे, ज्यात कमी धोका आणि निश्चित परतावा मिळवण्यासाठी 100% गुंतवणूक गव्हर्नमेंट सिक्युरिटीजमध्ये केली जाते. NPSची सुरुवात 2004मध्ये झाली, तर UPS केंद्र सरकारने 2004मध्ये मंजुरी दिली आणि एप्रिल 2025पासून ती लागू झाली. LG सारख्या लिस्टिंगचे संकेत देत आहे की IPO 29 तारखेपासून खुला होणार. किती आहे GMP, हा पहा डिटेल्स. लाईफ सायकल पर्यायात काय आहे? लाईफ सायकल पर्यायामध्ये अनेक उपपर्याय उपलब्ध आहेत. लाईफ सायकल LC 25 पर्यायाखाली कमाल इक्विटी वाटप 25% आहे, जे 35 वर्षाच्या वयापासून 55 वर्षाच्या वयापर्यंत हळूहळू कमी होत जाते. आणि LC 50 पर्यायामध्ये कमाल इक्विटी वाटप सेवानिवृत्ती निधीचे 50%पर्यंत मर्यादित आहे. त्याचप्रमाणे बॅलन्स्ड लाईफ सायकल BLC पर्याय आहे, LC 50ची सुधारित आवृत्ती आहे. या पर्यायात इक्विटी वाटप 45 वर्षाच्या वयापासून कमी होण्यास सुरुवात होते, ज्यामुळे कर्मचाऱ्याला दीर्घ कालावधीसाठी इक्विटीमध्ये गुंतवणूक करता येते. याशिवाय LC 75 पर्यायात कमाल इक्विटी वाटप 75% आहे, जे 35 वर्षाच्या वयापासून 55 वर्षाच्या वयापर्यंत हळूहळू कमी होत जाते.